पवारांचे तीन शिलेदार गद्दार निघाले. त्याशिवाय अजित पवार डेअरिंग करू शकत नव्हते. ते तिघे जे पवारांच्या ताटात जेवायचे त्यांनी घात केला. कालच्या सुनावणीत हे स्पष्ट झालं. तो मंत्री सांगतोय, घडलं ते माझ्यापर्यंत तोंडी आलं आणि मी तेच फायनल समजून अजितदादा गटात गेलो. पवारांच्या पक्षफोडीचे मास्टर माइंड अजित पवार नाही तर हे तिघे होते. कालच्या सुनावणीत हा विषय पुढे आला. नेमकं घडलंय का? अजूनही शरद पवारांची राष्ट्रवादी कुणी आणि कशी फोडली यावर प्रश्न. अजित पवारांचं नेतृत्व उभ्या महाराष्ट्राला दिसत असलं आणि शरद पवार विरुद्ध अजित पवार असा संघर्ष असला तरी सुद्धा प्रॅक्टिकली असं घडलेलं नाहीये. खरा संघर्ष ते तिघे विरुद्ध शरद पवार असाच. ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांच्या गटामध्ये एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री व्हायची महत्वाकांक्षा होती, तशीच काहीशी महत्वाकांक्षा शरद पवार गटातील या मातब्बर नेत्यांना सुद्धा होती. अगोदर वाटलं प्रफुल्ल पटेल हेच यामागचे मास्टर माइंड असावेत, पण आता कालची सुनावणी पार पडली त्यानुसार समजतंय की प्रफुल्ल पटेल नाही तर दुसरेच तिघे जण जे आहेत ते यामागचे खरे सूत्रधार आहेत. दिलीप वळसे पाटील, सुनील तटकरे आणि छगन भुजबळ हे तीन नावे पुढे आलीत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर आज राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणावर सुनावणी पार पडली. या सुनावणीवेळी उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे मंत्री अनिल पाटील यांनी धक्कादायक अशी फेरसाक्ष नोंदवली आहे. यावेळी वकिलांनी विचारलेल्या प्रश्नांवरती अनिल पाटील यांनी मोठा गौप्यस्फोट केला. अजित पवार यांच्या नेतृत्वात आमदार सरकारमध्ये सहभागी झाले तेव्हा नेमकं काय घडलं होतं, राष्ट्रवादीच्या गोटात हालचाली काय घडल्या होत्या, याबाबत अनिल पाटील यांनी सविस्तर माहिती दिली आहे. अनिल पाटील यांनी आपल्या प्रतिज्ञापत्रात सविस्तर लिहिलंय. याबाबत त्यांना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी सविस्तर भूमिका मांडली. अनिल पाटील यांनी आपल्या प्रतिज्ञापत्रात मोठा दावा केला. सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय हा बहुमताने घेण्यात आला आणि तो निर्णय राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या गटाच्या आमदारांना कळवण्यात आला असं अनिल पाटील यांनी सांगितलंय. या काळात काय काय घडामोडी घडल्या यावर सुद्धा सविस्तर माहिती दिली आहे. वकिलांनी प्रश्न केला, तुम्ही तुमच्या प्रतिज्ञापत्राच्या पहिल्या ओळीत सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय हा बहुमताने घेण्यात आला आणि तो शरद पवार गटाच्या लोकांना कळविण्यात आला असं म्हटलंय, त्याचा अर्थ काय? तर अनिल पाटील यांनी उत्तर दिलंय की राज्यस्तरीय नेत्यांच्या बैठकीत सर्वानुमते घेतलेला हा निर्णय. वकील म्हणालेत की तुम्ही ज्या राज्यस्तरीय नेत्यांचा उल्लेख केला त्यांची नावे सांगा. तर अनिल पाटील यांनी कुणाची नावं घेतली माहिती आहे? अजित पवार, सुनील तटकरे, छगन भुजबळ आणि दिलीप वळसे पाटील. वकिलांनी प्रश्न केला, राज्यस्तरीय नेत्यांनी सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतला असा परिच्छेद 24 मध्ये म्हटला आहे, तो निर्णय कधी घेतला? अनिल पाटील यांनी सांगितलंय की 2 जुलै 2023ला. वकिलांनी म्हटलंय, तुम्ही जो निर्णय झाला तो शरद पवार गटाला तुम्ही स्वतः कळविला का? अनिल पाटील यांनी म्हटलंय की काहींनी कळविला, म्हणजे अनिल पाटील त्यामध्ये प्रत्यक्षदर्शी इन्व्हॉल्व नव्हते. मी लिखित कळवला नव्हता, मी तोंडी कळवला होता, मी जयंत पाटलांकडे फोनवरून बोललो होतो. वकिलांनी विचारलं, तुम्ही शरद पवार यांच्याशी बोलला होतात का? अनिल पाटील म्हणाले नाही. वकिलांनी विचारलं, तुमच्या माहितीप्रमाणे पक्षातील इतर कुठल्या नेत्यांनी शरद पवार यांच्याशी बोलणं केलंय असं सांगू शकता? तर यामध्ये हे तीन नावे समोर आले. 1 दिलीप वळसे पाटील, 2 छगन भुजबळ आणि 3 सुनील तटकरे.
प्रॅक्टिकली बघितलं तर हे तिन्ही नेते जे होते ते थेट शरद पवारांशी बोलले नव्हते, पण बाकी जे जे आमदार अजितदादा गटाकडे वळाले आहेत ते सगळेजण असंच समजतात की या तीन नेत्यांनी शरद पवारांशी बोलणी केली आहे. एकंदरीत सगळ्या अनिल पाटील यांच्या फेरसाक्षेतून एवढंच कळतंय की शरद पवारांना हे माहिती होतं. आणि असं कोण सांगताय तर भुजबळ सांगतायत, वळसे पाटील सांगतायत आणि सुनील तटकरे सांगतायत आणि याच मुद्द्यावरती विश्वास ठेवून आमदार फुटले. एकंदरीत काय तर अजित पवार या सगळ्या फोडाफोडी मागचे मास्टर माइंड नसून सगळ्यात जास्त जर डोकं या फोडाफोडी मागे कुणी लावलं असेल तर या तीन नेत्यांनी लावलं आणि कमी अधिक प्रमाणामध्ये अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यामध्ये इन्व्हॉल्व. असो, पवारांच्या हे वेळीच लक्षात सुद्धा आलं, त्यामुळे आता पासे कसे उलटे फिरतायत हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. एकंदरीत निवडणुकांच्या तोंडावरती जर शरद पवार आणि अजित पवार यांच्याशी व्यवस्थितपणे बोलणी जर झाली तर अजित पवार गटाकडे गेलेले आमदार पुन्हा मागे फिरू शकतात. एवढी ताकद जी आहे ती सध्याच्या घडीला शरद पवारांमध्ये. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.